नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आता सध्या आपल्या या परिसरामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या, काय लोकांचा कसा प्रकारे प्रतिसाद मिळतो आपल्याला?
खूप चांगला प्रतिसाद आहे. राष्ट्रवादीसाठी तर अजूनच चांगला आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. बाबांचे अनेक वीरधवल बाबा जगदाळे यांचे अनेक कामं आहेत. त्यांनी लोकांसाठी खूप सेवा केलेली आहे आधीपासूनच, म्हणून त्याचं फळ आहे हे. लोकांना अजून पुढचे वर्ष देखील ते पाहिजेल आहेत असं दिसून येत आहे.
बरं ताई, एक असं विषय येतोय पुढं की आता सध्या उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनाच्या नंतर भरपूर अशा काही गोष्टी लोकांमध्ये प्रतिक्रिया येत होत्या, दादांबद्दलच्या झालेल्या दुःख व्यक्त होत होते. कुठंतरी असं वाटतं का सहानुभूतीची लाट लोकांमध्ये आली?
आहे, कुठेतरी लाट आहे ती सहानुभूतीची, पण तरीही दादांचं जे विकास कामं आहेत, विकास पुरुष म्हणून त्यांना ओळखलं जातं, त्यासाठी लोक त्यांनाच मत देतात. राष्ट्रवादीसाठी प्रेम भरपूर आहे लोकांचं. अजितदादांसाठी तर अजूनच वाढलं आहे त्यांच्या निधनानंतर, पण त्यांचं विकास पुरुष म्हणून अशी ओळख आहे म्हणून लोक त्यांनाच मत देतात. कारण की ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, त्यांचा विकास हा राष्ट्रवादीकडून, अजितदादा गटाकडून होणार आहे असं कुठेतरी दिसून येतं.
ताई, आपण आता प्रचारामध्ये आपण गेलेले गावोगावी आपल्या भेटी होत आहेत, तर नागरिकांच्या कोणत्या प्रमुख अडचणी आहेत किंवा त्यांना काय वाटतं की या अडचणी आमच्या भविष्यामधील तुम्ही सोडवण्यासाठी प्राधान्य दिलं पाहिजे?
खानवट ह्या गावामध्ये ST बस थांबत नाही. सगळ्या नागरिकांची ही मागणी आहे की ती थांबली पाहिजे. गैरसोय होत आहे मोठ्या प्रमाणात, तर आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करू.
ताई, कसं पाहता या निवडणुकीकडे? अजितदादा नाहीत आता सध्या.
अजितदादांना आमचा मोठा आधार हा गेलेला आहे, तरीसुद्धा त्यांच्यासाठी श्रद्धांजली म्हणून आम्ही खूप प्रयत्न करू आणि कुठेतरी ही निवडणूक चांगल्या रीतीने पार पाडू.
तुम्ही सुद्धा आता एक तरुण आहात आणि वासुदेव नानांच्या मुलगी म्हणजे त्यांची मुलगी सुद्धा अतिशय तरुण होते. त्यांनी वाजत गाजत या उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी आल्या होत्या. त्यांना अचानक भाजपने तिकीट नाकारलं. त्यांचा एक अपमान झाल्यासारखं त्यांना वाटलं, ते लाजल्या आणि ते त्यांचा तिकीट न मिळाल्यामुळे त्यांना तिथून निघून जावं लागलं. कसं पाहता एक लेडीज म्हणून तुम्ही?
आज थोडंसं वाईट वाटलं, कारण की एवढं सगळं प्रतिसाद मिळाला चांगला आणि मग म्हणजे त्यांना निघून जावं लागलं. हे कुठेतरी म्हणजे असं मला पण वाईट वाटलं असतं जर माझ्यासोबत हेच घडलं असतं तर.
संपूर्ण आता तुमच्या मतदारसंघात आतापर्यंत फिरत आहात, त्याचा काय अनुभव सांगू शकता? काय वाटतं तुम्हाला की काय प्रतिसाद काय आहे लोकांचा?
लोकं खुश आहेत. तुम्ही बघितलं असाल की किती वेगवेगळे कामं झालेत. जिम उभारले आहेत, बंधारे बांधले आहेत, चांगले रस्ते केले आहेत. हे आज जिथं जे गावं आता नवीन ॲड झालेले आहेत त्या गावांना देखील हे काम पाहिजेल असं कुठेतरी दिसून येतं. बाबांनी नेहमीच लोकांसाठी दिवस रात्र एक करून काम केलेलं आहे. ते तुम्हाला सहज उपलब्ध होऊ शकतात असं त्यांचं कार्य आहे.
ताई, भारतीय जनता पार्टीकडनं असं सांगण्यात येतं की दादांचं स्वप्न होतं की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती आपली सत्ता येण्यासाठी, तर ते स्वप्न भारतीय जनता पार्टी पूर्ण करेल असं त्यांच्याकडनं सांगण्यात येतं.
आता हे अजितदादांनी दिलेले उमेदवार आहेत. कुठेतरी हेच ते स्वप्न पूर्ण करतील असं मला वाटतं.
ताई, काय झालं, या खानोटा गावामध्ये आता आपण आज फिरत आहात, या ठिकाणी आरोग्य उपकेंद्र असेल तर आरोग्य उपकेंद्रासाठी बाबांनी 1.5 कोटी 1.25 कोटी रुपयाच्या आसपास रक्कम मंजूर केली. रस्त्यासाठी बी निधी टाकलेला आहे आणि अनेक कामं, विकास कामं, जवळजवळ 50 ते 60 लाखाचा निधी बाबांनी उपलब्ध करून दिला आहे या गावासाठी. तर हा मतदारसंघ बाबांचा नाही तरीच पण बाबा काम करतात. आता बाबा या मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत, काय सांगाल?
हा नोटा हे जरी मतदारसंघ नसलं तरी गटरचे कामं असतील, आरोग्य उपकेंद्र असेल, हे सगळं बाबांनी उभारण्यात खूप मोठा आधार दिला आहे. जर तुम्ही लोकांनी निवडून दिलं तर अजून वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवू असं मी सांगेन.
तर शेवटचा एक प्रश्न आहे, काय सांगताल तुम्ही नागरिकांना, काय आवाहन करताल आता सध्याच्या परिस्थितीत?
सगळ्या नागरिकांना मी विनंती करेल, 7 तारखेला घड्याळापुढील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी आम्हाला सगळ्यांना विजयी करा आणि तुमची सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या.
ताई, गावोगावी आम्हाला असं ऐकायला मिळतं, आम्ही प्रत्येक तालुक्यात फिरतोय, प्रत्येक गावात की प्रत्येक माणूस विरोधक सुद्धा आज बोलतोय की दादांना खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर घड्याळालाच मतदान आम्ही करणार. हा सत्तेतला आणि विरोधकातला बी सगळेच जवळजवळ मतदारसंघातले मतदार बोलत आहेत. असे काय किंमत होती दादांची की दादांना एवढं भावनेचं आव्हान करतात?
लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांना दादा हे खूप प्रिय होते. आपल्या घरातल्या सदस्यासारखे होते. त्यांनी जनतेत मिसळून काम केलेलं आहे. हेच प्रेम लोक आता त्यांना परत देणार आहेत मतस्वरूपात.